मंडळी नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांच्या सध्या प्रश्न असे येत आहेत की आमचा कापूस पिवळा पडला आहे, कापसामध्ये पातेगळसुद्धा मोठ्या प्रमाणात होते, खताचे डोजेस झालेत पण तरीसुद्धा पिवळेपणा आहे. तर मंडळी एक गोष्ट लक्षात असू द्या, जेव्हा सततचं ढगाळ वातावरण राहते किंवा पावसाचं प्रमाण जास्त होते तेव्हा जमिनीमध्ये हवा कमी होते आणि पाणी जास्त असल्यामुळं मुळांना अन्नद्रव्याचं शोषण करता येत नाही आणि अन्नद्रव्याची कमतरतेमुळे किंवा प्रकाश संश्लेषण कमी होत असल्यामुळं, ढगाळ वातावरण असल्यामुळं, अन्नद्रव्य कमी मिळत असल्यामुळं कोणतेही झाडं जे आहेत ते पिवळे पडतात. त्यात प-, कापूस हा त्याला कापूस आणि तुरीला जास्त परिणाम दिसतो. अशा वेळेस आपण त्याला पाऊस थोडा कमी झाल्यानंतर खताची मात्रा देऊ शकतो किंवा खत व्यवस्थित दिलेलं असेल, नत्राची कमतरता असल्यामुळे पिवळेपणा जास्त असतो तर तो आपण फवारणीमध्ये नॅनो युरियासुद्धा वापरू शकतो. यानं लगेच फरक पडेल पण कमी दिवस त्याचा फायदा राहील. दीर्घकाळ फायदा मिळण्यासाठी आपण N P K boost D X म्हणजे जीवाणू खत जे आहे नत्रस्फुरद पालाश देणारं, त्याचं सोबत रायझरचं ड्रेंचिंगसुद्धा करू शकतो किंवा पाऊस पूर्ण उघडल्यानंतर वीस वीस झिरो तेरा अधिक पोटॅश असं खत देऊ शकतो. यापैकी कुठला उपाय आपल्याला योग्य वाटतो तो करा. नॅनो युरियाचा फवारा किंवा एन पी के बूस्ट डी एक्सचं ड्रेंचिंग किंवा मग रासायनिक खताचा वापर. धन्यवाद.